नमस्कार, मी मोरेश्वर, हाय Maharashtraमध्ये आपलं स्वागत आहे. बच्चू कडू शेतकरी नेते संपूर्ण कर्जमाफी या मागणीसाठी शेतकरी नेते बच्चू कडू हजारो शेतकरी घेऊन ट्रॅक्टर मोर्चाने नागपूरजवळ आले आहेत. दोन दिवसापासून त्यांचा मुक्काम नागपूरजवळ आहे. सरकार प्रचंड टेन्शन आहे, सरकार दबावात आलं आहे. कर्जमाफी जे काल सरकारकडून चंद्रशेखर बावनकुळेंनी या लोकांना आंदोलनकर्त्यांना, नेत्यांना मुंबईत बोलावलं होतं या चर्चेला. पण बच्चू कडू म्हणाले होते काल की आंदोलन नागपुरात सुरू आहे, आम्ही मुंबईला येऊन कसं चर्चा करू शकतो, आंदोलन सोडून कसं जाऊ शकतो, आंदोलन सोडून आम्ही कसं जाऊ शकतो, असं बच्चू कडू म्हणाले होते. पण रात्री सरकारचे दोन मंत्री नागपुरात आले, त्यांनी बच्चू कडू आणि इतर शेतकरी नेत्यांशी चर्चा केली. त्यानंतर कडू न नरमले, मुख्यमंत्र्याशी कडूंचं बोलणं झालं, कडू नरमले, कडू मुंबईला जायला तयार झाले. त्याप्रमाणे आज दुपारी ते नागपूरहून विमानाने मुंबईला जात आहेत आणि संध्याकाळी सहा सातच्या सुमाराला मुख्यमंत्र्यासोबत बच्चू कडू आणि शेतकरी नेते यांची सरकारशी चर्चा आहे. विषय आहे संपूर्ण कर्जमाफी आणि इतर मागण्या. आता प्रश्न हा आहे की कर्जमाफीचा हा सामना बच्चू कडू जिंकतील काय? सरकार म्हणतंय आम्ही पॉझिटिव्ह आहोत, आम्ही एक समिती नेमली आहे कर्जमाफीसाठी, ती समिती काम करते, तिला काम करू द्या, तिचा रिपोर्ट आल्यावर पाहू आपण. पण आंदोलकांचं म्हणणं असं आहे, बच्चू कडूंचं म्हणणं असं आहे की तुम्ही आम्हाला तारीख सांगा, चर्चा नको, वांझोट्या चर्चा खूप झाल्या, चर्चा नको, आता तुम्ही आम्हाला तारीख सांगा किंवा कर्जमाफी करता. त्या या मागणीसाठी त्यांनी अडून राहिले आणि काल आंदोलकांनी रस्ते रोखले. नागपूर हैदराबाद रस्ता, highway, national highway, national highway म्हणजे पूर्ण देशाशी ज्याची संपर्क आहे तो रस्ता आंदोलकांनी दिवसभर रोखून धरला. त्यामुळे म्हणजे देशाशी संबंध संपर्कच तुटला नागपूरचा. कारण हा जो हैदराबाद हायवे आहे, नॅशनल हायवे, हा सर्व रस्ते या हाय हायवेला येऊन मिळतात. सर्व नॅशनल हायवे, चार नॅशनल हायवे या हायवेला येऊन मिळतात. ते सर्व हायवे ठप्प झाले. म्हणजे वीस वीस किलोमीटर लांबीच्या रांगा लागल्या वाहनांच्या. त्यामुळे काल काल काकू करणारे बच्चू कडू आज सरकारला भेट चर्चेसाठी मुंबईला जायला तयार झाले आहेत. कालपर्यंत तारीख सांगा म्हणणारे बच्चू कडू, तारीख सांगा. आता मुंबईत काय भूमिका घेतात ते पाहणं मामले इंटरेस्टिंग राहणार आहे. कारण चर्चा सरकारशी आहे, त्या देवेंद्र देवाभाऊशी चर्चा आहे. देवाभाऊ हा पोचलेला नेता आहे, तर देवाभाऊ फिरवतात बच्चू कडूंना की बच्चू कडू फिरवतात यांना? कोण कोणाचा गेम करणार यापेक्षा प्रश्न शेतकऱ्यांचा आहे, शेतकऱ्यांचा आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नाला प्रथमच कुणी आवाज फोडला आहे ते शरद जोशींनी शेतकऱ्यांसाठी मोठं आंदोलन केलं. त्यानंतर विदर्भाला मिळालेला हा पहिला शेतकरी नेता आहे. कित्येक वर्षानंतर शेतकरी आंदोलनात एक मोठी पोकळी निर्माण झाली होती, ती पोकळी बच्चू कडूंच्या निमित्ताने ती भरून निघाली आहे. शेतकऱ्यांच्या मागण्या कर्जमाफी हो न हो, पुढे मागे काही हो त्याचं, परंतु आज शेतकऱ्यांना लढण्यासाठी एक नेता मिळाला आहे. आता पण नेताच नव्हता, सारे टाइमपास नेते होते. तात्पुरतं आंदोलन करायचं, फोटो काढून घ्यायचे, झालं. विदर्भात नेते आहेत, शेतकरी नेते, ते मागण्या मागण्यापुरतं आंदोलन करतात, रेकॉर्ड बनवतात आपला, झालं. परंतु शेतकऱ्यांच्या मागण्या खऱ्या अर्थाने लावून शेत सरकार पुढे मांडण्याचा पहिला प्रयत्न बच्चू कडूंनी केला आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन केलंच पाहिजे. आंदोलन शेतकरी आंदोलनात निर्माण झालेली पोकळी बच्चू कडूंनी भरून काढली आहे. बच्चू कडूंच्या रूपाने विदर्भाला एक नेता मिळाला आहे. सध्या शेतकरी आंदोलन हा हॉट टॉपिक आहे, त्यामुळे सारेच नेते शेतकरी नेते होण्यासाठी धड धडपडत आहेत.
मनोज जरांगे पाटील यांनी शेतकरी शेतकऱ्यांसाठी आंदोलनाची घोषणा केली आहे. त्यांनी एक बैठक बोलावली आहे, ते शेतकऱ्यासाठी आंदोलन करतो म्हणतायत. म्हणजे तिकडे मराठा आंदोलनासाठी झगड ढगडलेले बच्चू कडू, बच्चू कडू म्हणजे मनोज जरांगे पाटील आणि इकडे बच्चू कडू, त्यामुळे बच्चू कडूची ताकद वाढली आहे नक्कीच. मग आता सरकार झुकणार का? बच्चू कडूंनी सांगितलं आहे की तुम्ही आम्हाला तारीख सांगा केव्हापासून कर्जमुक्ती करता, जशी काही कर्जमुक्ती आणि त्यासाठी द्यावे लागणारे पैसे, किती पैसे द्यावे लागणार हा आकडा अजून कोणी सांगत नाही. समजा कर्जमाफी केली तर सरकारला किती पैसे काढून द्यावे लागतील, अजून आकडा बाहेर आलेला नाही, तो सरकारी सांगायला तयार नाही. पण ते पैसे काय फडणवीसांच्या खिशात नाही आहेत, ते उभे करावे लागतील. ते कुठून करणार, कसे करणार, काय, म्हणजे किचकट प्रॉब्लेम आहे. पण बच्चू कडू सांगितलं तारीख सांगा, नाही तर आम्ही उद्या रेल रोको करणार, रेल रोको. म्हणजे म्हणजे सरकारला दबाव आहे, सरकार टेन्शनमध्ये आहेच. अशा नाजूक प्रसंगी फडणवीस कुठला पत्ता खेळणार? कर्जमाफीची ही जी मॅच आहे ती मॅच कोण जिंकणार? कारण इथे इथे नखरे चालणार नाही, हो किंवा नाही सांगा. फडणवीस एवढं सांगू शकतात. म्हणजे विश्लेषकांचा अंदाज असा आहे की फडणवीस म्हणतील की आम्ही तयार आहोत, साधारणतः एक एक तारीख देतील पुढच्या वर्षी वगैरे किंवा दोन वर्षांनी तारीख देतील, महिना सांगतील. तसे आता नोव्हेंबर झालाच आहे, नोव्हेंबर येतोच आहे, म्हणजे आता महिना दोन महिन्याची तारीख देतील. म्हणजे आजचं मरण उद्यावर ढकललं असं, शेवटी हे राजकारण आहे. आणि कर्जमाफी हा विषय, शेतकरी कर्जमाफी हा विषय राजकारणासाठीच वापरला गेला आहे. गेल्या कित्येक वर्षांचा तुम्ही इति इतिहास अभ्यास पहा. एकतीस वर्षापूर्वी विदर्भात पहिली शेतकरी आत्महत्या झाली.
ती तिला बिचारीला न्याय मिळालाच नाही. म्हणजे त्या ज्या शेतकऱ्याने आत्महत्या केली त्याचा फारसा गाजावाजा झालाच नाही, म्हणजे मूक मूक मेला तो मूक. सरकारने दखल घेतली नाही त्याची गंभीरपणे. त्यानंतर आत्महत्या होतच जायला. आता आजचा अंदाज असा आहे, या शेतकरी नेत्यांच्याच शेतकरी नेतेच म्हणतात की की दररोज महाराष्ट्रात दररोज दहा बारा शेतकरी आत्महत्या करतात. अशी इतकी भयानक परिस्थिती असेल तर सरकारला या विषयाचं गांभीर्य का येत नाही? सरकार ती मुंबईत येऊन चर्चा करा असं का म्हणते? मुंबईत असे कोण बस सेक्रेटरी बसले आहेत? शेवटी चर्चेसाठी तुम्हाला से सेक्रेटरी सेक्रेटरीच लागतात. मग सरकार शेतात येऊन चर्चा करायला का तयार नसते? म्हणजे काय यात सस्पेन्स काय आहे की तुम्ही तिकडेच येऊन चर्चा करा, इकडे नाही. इकडे रामगिरी आहे, इथे चर्चा होऊ शकली असती. एक नवा इतिहास झाला असता की रामगिरीला एक वेगळं महत्त्व प्राप्त झालं असतं की रामगिरीवर शे कर शेतकरी कर्जमाफीचा करार झाला. पण ते रामगिरीच्या नशिबात नव्हतं, ते आता ते मुंबईला गेलं आहे. आणि मुंबई म्हणजे एक मायानगरी आहे. तर मुंबईच्या मायाजालात बच्चू कडू अडकतात की सही सलामत बाहेर निघतात. Man of the match Bachchu Kadu match जिंकणार की ड्रॉ करणार की काही आश्वासन घेऊन परतणार? कारण आतापर्यंत आश्वासन मिळालेले आहेत आणि बच्चू कडू तेच नको म्हणतात, आम्हाला आश्वासन नको, तारीख सांगा, तारीख सांगा. तर तारीख मिळते का बच्चू कडूंच्या पदरात हातात? बच्चू कडू मॅच जिंकतील? कॉमेंट करा. नमस्कार.